महाशिवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण गावामध्ये, शहरामध्ये ठिकठिकाणी इतर जे देवता भजक लोक आहेत, महादेवाची उपासना करणारे विशेषतः किंवा इतर देवी देवतांची उपासना करणारे जे काही ते भाविक सद्भक्त असतात, त्यांचा आजच्या या दिवशी सर्वत्र असा उत्सव महोत्सव सुरू असतो. आणि त्यामुळे महानुभाव संप्रदायातील अनुयायी मंडळींनी काय करायचं, तर महानुभाव संप्रदायातील मंडळीसाठी, सद्भक्तांसाठी किंवा संत महंत आचार्यगणांनी जी एक परंपरा या ठिकाणी आपल्याला लावून दिलेली आहे की जेव्हा इतरत्र सर्व नपाळतं अशा प्रकारचं वातावरण असतं, राजस किंवा भोगस्थानाची सेवा करणारे लोक इतरत्र सर्वत्र असतात आणि अशा वेळेला त्या सर्व त्यांच्या त्या क्रियाकलापांचा प्रभाव आपल्यावर पडू नये म्हणून आपलं अंतःकरण परमेश्वराशी संलग्न असावं, परमेश्वराचाच ध्यास, चिंतन, मनन, त्याचंच निधिध्यासन आपल्याला सतत असावं. म्हणून आजच्या या दिवशी किंवा कुठल्याही नपाळत्या दिवशी, म्हणजे जे आपण पालन करू शकत नाही त्याला नपाळतं म्हणतात, अशा या नपाळत्या दिवशी महानुभाव साधकांनी आपली देव देवपूजा, प्रसादवंदन, स्थानवंदन, साधू संतांचं दर्शन, आचार्यगणांच्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्याकडून ज्ञानोपदेश करणे, या सर्व विधींची खऱ्या अर्थाने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची उपयोगिता आजच्या दिवशी सांगितलेली आहे. स्वामींनी सांगितलेलं आहे की प्रसाद सेवेतौ पुरुष धर्मी दक्ष होय. प्रसाद सेवा म्हणजे प्रसाद वंदन केल्याने, विशेष नमस्कार केल्याने, स्थान वंदन केल्याने, संत महंत वाच आचार्य भिक्षुक मंडळीच्या भेटी घेतल्याने, ज्ञान श्रवण केल्याने जे काही आपल्या ठिकाणी मरगळ आलेली असते, धर्माच्या बाबतीतली उदासीनता आलेली असते, ती दूर होऊन परमेश्वराच्या बाबतीतला तो भाव अत्याधिक जागृत होतो आणि मनुष्य धर्माच्या ठिकाणी अधिक दक्ष होतो. परमेश्वर धर्म आचरण्यासाठी माणसाची योग्यता, त्याची पात्रता, त्याची दृढता ही अत्यंत महत्त्वाची सांगितलेली आहे. म्हणून स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे की प्रसाद सेवेतो पुरुष धर्मी दक्ष होय, विधी करिता विधी स्फुरे. परमेश्वराचा एक विधी करत असताना त्या विधीच्या माध्यमातून आपल्याला अनेक विधी स्फुरायला लागतात आणि अंतकरणातलं जे काही सत्व असतं किंवा आपली जी काही स्वस्थता असते ती इतर देवी देवतांचे उपासक त्यांचे मंत्रोच्चारपूर्वक जेव्हा ते पूजा अर्चा करतात आणि त्या वातावरणातून जेव्हा आपण जातो किंवा ते आपल्या कानावर जेव्हा पडतात तेव्हा आपल्या अंतकरणावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. तो होऊ नये म्हणून आपल्या ठिकाणची स्वस्थता कायम राहावी, आपलं गेलेलं सत्व वापस आपल्या हृदयाच्या ठिकाणी नांदावं या दृष्टिकोनातून देवपूजा प्रसाद वंदनाचं महत्त्व स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं की गेले सत्व ये, विधी करिता विधी स्फुरे. आणि विधी आचरत असताना म्हणजे देवपूजा वंदन करताना, प्रसाद वंदन करताना, स्थान वंदन करताना किंवा साधू संतांच्या भेटीत त्यांचा उपदेश घेत असताना, मार्गदर्शन घेत असताना अनेक प्रकारचे अविधी जे असतात, जे आपल्याला अनावधानाने काही अविधी आपल्याकडून घडलेले असतील, त्यामुळे जी काही एक आपल्या ठिकाणी कठोरता निर्माण होते, अपात्रता निर्माण होते, ती अविधीचा परिहार सुद्धा या देवपूजा प्रसाद वंदनाने, प्रसाद सेवेने, साधू संतांच्या दर्शनाने दूर होतो. म्हणून आपल्या निर्वेद स्तोत्रकारांनी सांगितलं आहे की तया ज्ञानियाची निदर्शने पापा होती पुरश्चरणे, तयाचा अव्हेर न करावा कवने भलतेन वंदावे. म्हणजे आवर्जून आपण संत महंतांची भेट घेतली पाहिजे, देव देवपूजा प्रसाद वंदन केलं पाहिजे, प्रसादवत विशेषांचं वंदन केलं पाहिजे, स्थानांचं वंदन केलं पाहिजे, चतुर्विध साधनाची सेवा केली पाहिजे. या दृष्टिकोनातून इतरत्र जे लोक, जसं दीपावलीचा सण आहे, अन्य लोक देवी देवतांचे उपासक असलेले लोक ते आपल्या उपास्य दैवतांची मोठ्या उत्साहाने आणि उत्सवाच्या माध्यमातून ती पूजा अर्चा करतात. त्यामुळे वातावरणात सुद्धा त्या देवतेंचा तो भाव पसरत असतो. नवमीचा दिवस असतो नवरात्रामध्ये, किंवा नवरात्राचा पूर्ण नवरात्राचे दिवस असतात, या अशा नपाळत्या दिवशी किंवा आषाढी एकादशीचा दिवस, महाशिवरात्रीचा दिवस किंवा अमावस्या पौर्णिमा <clears throat> अशा या दिवशी इतर लोक ज्याप्रमाणे अत्यंत श्रद्धा भक्तिभावातून त्यांची पूजा अर्चा करतात, तसंच परमेश्वर भक्तानेही इतरत्र असं वायफट न फिरता याच उद्देशाने फिरावं की जिथे कुठे प्रसाद वंदन करता येईल, देवदेवपूजा प्रसाद वंदन करता येईल, साधू संतांची भेट घेता येईल, चतुर्विध साधनाची सेवा करता येईल, तर ते या दिवसांमध्ये केली पाहिजे. आणि म्हणून महाशिवरात्र म्हणजे हा महा अशा प्रकारचा पर्वकाळ आहे अन्य देवी देवतेंच्या पूजा अर्चनेसाठी, आणि म्हणून ते अत्यंत उत्साहाने त्यांचे कार्य करतात. आपण पाहतो बरेच लोक ते महादेवाच्या यात्रेला जातात, मोठमोठ्याने ते गाणे म्हणतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये कसं एक वेगळं वातावरण निर्माण होतं आणि त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून आपण स्थान प्रसाद भिक्षुक वासनिकांची भेटी घेतली पाहिजे. देव देवपूजा प्रसाद वंदन जे स्वामींनी आज्ञा केली की येथीच्या संबंधा गेले तेतुले ओटे गोटे आदी करोणी तुम्हा नमस्करणीय किंगा, म्हणून आजच्या दिवशी किंवा कुठल्याही नपाळत्याच्या दिवशी आपण जास्तीत जास्त प्रमाणात देव देवपूजा केली पाहिजे, प्रसाद वंदन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, पूजापाठ पारायण देवदेवपूजा आपल्या घरी जर असले तर ते केलंच पाहिजे. तो दिवस आपणही आपल्या उपासनेत घातला पाहिजे, त्यामुळे आपली स्वस्थता आणि आपलं सत्व याचं रक्षण होऊ शकतं. म्हणून स्वामींनी जे सांगितलेलं आहे प्रसाद सेवेमुळे परमेश्वराला काय आपला एक तोष वाढतो, प्रसन्नता निर्माण होते आणि आपलं सन्निधान द्यावं अशा प्रकारची प्रवृत्तीसुद्धा निर्माण होते. म्हणून परमेश्वराला तोषविण्यासाठी अशा या इतर लोकांच्या दृष्टिकोनातून असलेल्या पर्वकाळी आपण आपला पर्वकाळ या पद्धतीने साजरा केला पाहिजे. हाच आजच्या या दिवसाचा उद्देश आहे. आज परमप्रीती मा मानव मानव संदेश या चॅनलच्या वतीने आपण हे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न करीत आहात, याबद्दल आपल्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
महानुभाव संदेश.
आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून हा विचार सर्व भक्तमंडळींनी सुद्धा केला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि लांबलेले विचार या ठिकाणी थांबवतो. दंडवत हो.